मूर्तिजापूर शहर पोलिसांचा रूट मार्च. मूर्तिजापूर प्रतिनिधी श्याम वाळस्कर. आगामी सण उत्सव व लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शनिवार दिनांक 30 मार्च रोजी शहरातील मुख्य मार्गावरून रॅपिड ॲक्शन फोर्स, राज्य राखीव दल यासह शहर पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभर आचारसंहिता लागू झाली असून काही दिवसांवर आलेल्या रमजान ईद, गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती आदी धार्मिक सण उत्सवाच्या काळात शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी व शहरात शांतता राहावी यासाठी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शहरातील जुनी वस्ती, भगतसिंग चौक, टांगा चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन रोड, सुभाष चौक या मार्गे स्टेशन विभाग स्थित मस्जिद रोड असंवेदनशील भागातून बाळापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळराज व मूर्तिजापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी 9 पोलीस अधिकारी, 47 पोलीस अंमलदार, 48 BSF जवान, 14 SRPF police अंमलदार असे एकूण 109 अधिकारी व पोलीस अंमलदार हजर होते.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.